आई तुळजाभवानी मातेच्या मंचकी निद्रेबद्दल तुम्हाला माहिती आहे का? आणि ही निद्रा आई तुळजाभवानीला कशासाठी आणि किती दिवस दिली जाते? तर महिषासुराचा वध करण्यासाठी ऊर्जा कार्यान्वित करायला हवी, यासाठी तुळजाभवानी मातेला मंचकी निद्रा ही दिली जाते असं बोललं जातं. ज्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत त्या देवीलाही मिळायला हव्यात, या भावनेतून मंचकी निद्रा ही प्रथा सुरू झालेली. तसं तर देवी ही शक्ती स्वरूप आहे. निद्रा, चैतन्य, छाया, शांती ही तिचीच रूपं आहेत. असं असताना तिला वेगळ्या विश्रांतीची गरज नाही, पण भक्तांनी देवीलाही विश्रांती मिळावी, जगाचा भार सांभाळून तिलाही थकवा येत असावा या विचाराने ही प्रथा सुरू केली आहे असं बोललं जातं. आई तुळजाभवानी ही वर्षातून 3 वेळा 19 ते 21 दिवस या मंचकी निद्रावस्थेमध्ये असते. यामध्ये शारदीय नवरात्रोत्सवापूर्वी 8 दिवस, सीमोल्लंघनानंतर 5 दिवस आणि शाकंभरी नवरात्रोत्सवापूर्वी 8 दिवस देवीला मंचकी निद्रा ही दिली जाते. शारदीय नवरात्रोत्सव हा देवीने महिषासूर राक्षसाशी दिलेला 9 दिवसांचा लढा आणि त्याचं मर्दन करून केलेल्या सीमोल्लंघनाचा उत्सव असतो. यामुळेच देवीसाठी हा विश्रांती काळ मानला जातो. तर पौष महिन्यात असणारा शाकंभरी नवरात्रोत्सव हा सृष्टीला फळं, पालेभाज्या आणि सगळ्याच दृष्टीने सुजलाम सुफलाम करण्याचा काळ असतो. या काळात सर्व लेकरांची पोटं भरून आपली आई जशी थकते तशीच ही अन्नपूर्णा देखील थकत असेलच अशा भावनेनं तिलाही विश्रांती दिली जाते. या वर्षीच्या तुळजाभवानी मातेच्या मंचकी निद्रेचा प्रारंभ रविवारी म्हणजे 14 सप्टेंबर रोजी झाला. रविवारी संध्याकाळी 7 वाजता आई साहेबांचा पंचामृत अभिषेक झाला. अभिषेकानंतर रात्री 8 वाजता भोपे पुजाऱ्यांच्या घरातील मानाच्या आरत्या आई साहेबांना ओवाळल्या गेल्या आणि त्यानंतर तुळजाभवानीच्या संपूर्ण मूर्तीला भंडारा लावून भोपे हे मातेची मूर्ती खांद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रेसाठी घेऊन जातात. आई तुळजाभवानी मातेची मूर्ती ही जगामध्ये आणि भारतात एकमेव चलमूर्ती आहे जी वर्षातून 21 दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेते. ही परंपरा फक्त तुळजापूरच्या आई तुळजाभवानी मंदिरातच पाहायला मिळते. शारदीय नवरात्रोत्सव काळातील निद्रेचा हा कालावधी 14 ते 22 सप्टेंबर असा होता. 22 सप्टेंबर रोजी पहाटे आई तुळजाभवानीची सिंहासनावर प्राणप्रतिष्ठा करून दुपारी 12 वाजता मंदिरात विधिवत घटस्थापना केली जाईल. 22 ते 30 सप्टेंबर या 9 दिवसांच्या काळात तुळजाभवानीच्या रथ अलंकारांची महापूजा, मुरली अलंकार महापूजा, शेष अलंकार महापूजा तसंच छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाची भवानी तलवार अलंकार पूजा या देवीच्या वेगवेगळ्या रूपातील पूजा केल्या जाणार आहेत. 1 ऑक्टोबर रोजी महानवमी असल्यानं नगरच्या पलंग पालखीची सुद्धा भव्य मिरवणूक तुळजापुरात काढली जाणार आहे. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.